नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy च्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. बघा मित्रांनो, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात विविध पदांसाठी अकराशे चोवीस जागांची भरती आलेली आहे. तर याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये कोणती ती पद आहेत, रिक्त पद किती आहेत, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा रिक्त आहेत, अभ्यासक्रम काय असणार आहे, पात्रता काय लागणार आहेत, वेतन किती भेटणार आहे, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये होईल, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर सुरुवात करूया. बघा, सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स यांना तुम्ही एअरपोर्ट वगैरे मध्ये पाहिलं असेल तर तिथं राहतात किंवा सरकारच्या महत्वाच्या ज्या संस्था असतात तर तिथं हे आपल्याला दिसतात. बघा, यांच्या मार्फत आलेली हे रिक्रुटमेंटची जाहिरात जी आहे तर ती बघायला मिळू शकते. बघा, दोन पद आहेत, कॉन्स्टेबल किंवा ड्रायव्हर म्हणा त्याला, constable driver cum pump operator, तर अशा या दोन पदांसाठी वॅकन्सी असणार आहे. बघा, कॉन्स्टेबल किंवा ड्रायव्हरसाठी आठशे पंचेचाळीस जागा आहेत आणि कॉन्स्टेबल ड्रायव्हर कम पंप ऑपरेटरसाठी टू सेवन नाईन एवढ्या जागा आहेत. कॅटेगरीनुसार जर जागा पाहिजे झाल्या तर बघा, कॉन्स्टेबल ड्रायव्हर डायरेक्ट याच्यासाठी बघा ओपनच्या तीनशे चौवेचाळीस जागा आहेत, एस सीच्या एकशे सव्वीस, एस टीच्या त्रेसष्ट, ओबीसी दोनशे अठ्ठावीस आणि ईडब्ल्यू एसच्या चौऱ्याऐंशी जागा, तर अशा आठशे पंचेचाळीस जागा या एक्स सर्व्हिसमॅनला पंच्याऐंशी जागा ज्या आहेत तर त्या राखीव आहेत. पुन्हा ओपनला एकशे सोळा जागा कॉन्स्टेबल पंप ऑपरेटरसाठी, एस सीच्या एक्केचाळीस, एस टीच्या वीस, ओबीसीच्या पंच्याहत्तर, ईडब्ल्यू एसच्या सत्तावीस, तर अशा टू सेव्हन्टी नाईन आणि अठ्ठावीस जागा एक्स सर्व्हिसमॅन यांना राखीव आहेत. पुढे शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? कॉन्स्टेबल कम ड्रायव्हरसाठी शैक्षणिक पात्रता असणार आहे दहावी पास, पण त्याच्याजवळ काही लायसन्स असलं असलं पाहिजे, त्याच्याकडे हेवी मोटार व्हेकलचं लायसन्स असलं पाहिजे आणि हलके म्हणजे लाईट मोटार व्हेकल या दोघांचं जे आहे तर त्याच्याजवळ लायसन्स असलं पाहिजे आणि तो फक्त दहावी पास असला तरी चालणार आहे. पुढे बाकी हे जे दुसरं पण पद आहे ना पंप ऑपरेटर, तर त्याला पण हीच पात्रता आहे, सेम पात्रता आहे, दहावी पाहिजे आणि अवजड अवजड वाहन चालक परवाना पाहिजे आणि हलके वाहन चालकचा परवाना पाहिजे त्याला. पुढे वयोमर्यादा काय आहे लक्षात घ्या, सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी यांनी एकवीस ते सत्तावीस वर्ष एवढंच वय असणार आहे. पुन्हा हे ओपन वाल्यांसाठी एस सी एस टी ला पाच वर्ष सूट देण्यात येईल, म्हणजे ते सत्तावीस प्लस पाच एवढं अप्लाय करू शकतात आणि ओबीसी सत्तावीस प्लस तीन म्हणजे तीस वर्षांपर्यंतचं ओबीसीचा कॅन्डिडेट असेल तर तो इथं अप्लाय करू शकतो, पण मिनिमम वयाची अट, किमान वयाची अट ही एकवीस दाखवलेली आहे. पुढे परीक्षा शुल्क किती असणार आहे? ओपन आणि ओबीसी वाल्यांसाठी शंभर रुपये, बाकी S C S T ex serviceman यांच्यासाठी कोणतेही शुल्क नाही, तर हे झिरो रुपयात हे जे फॉर्म आहे तर तो भरू शकतात. S C S T ex serviceman यांनी नक्कीच भरला पाहिजे. ओबीसी आणि जनरलसाठी पण काही एवढी फी नाही आहे. महाराष्ट्रात आपण सरळ सेवेच्या हजार रुपये नऊशे रुपये फी भरतो, तर त्याच्या मानाला एक कमीच फी आहे.
पुढचं पगार वगैरे व्यवस्थित पद्धतीचं बाकीच्या पण गोष्टी आपण इथे एक्सप्लेन करणार आहोत. बघा, नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतात कुठेही तुमची नोकरी लागू शकते. अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जे आहे तर ते करायचं आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख ही तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असणार आहे आणि चार मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज चालणार आहेत, म्हणून तुम्ही लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. आणि परीक्षेची डेट जी आहे तर ती कळवण्यात येईल. इथं तुम्हाला एकवीस हजार पासून जे आहे तर ते पेमेंट सुरू होईल आणि इन हँड तुम्हाला पस्तीस पर्यंतचं तीस ते पस्तीस पर्यंतचं पेमेंट पडेल. आता हे सिटीनुसार जे आहे, शहरानुसार जे आहे तर तो तुमच्या वेतनमध्ये जे आहे तर ते इथं फरक पडू शकतो. निवड प्रक्रिया कशा पद्धतीची असणार आहे लक्षात घ्या. सगळ्यात आधी तुमची जी टेस्ट होणार आहे त्याला म्हणतात पीईटी किंवा पीएसटी टेस्ट, शारीरिक कार्यक्षमता आणि मानक चाचणी. दुसऱ्या क्रमांकाला होईल ट्रेड टेस्ट, ट्रेड टेस्ट. तिसरी होणार आहे तुमची लेखी परीक्षा आणि चौथ्याला तुमचं होणार आहे मेडिकल. या चार स्टेप्स मधून तुम्ही गेल्यानंतर तुमची निवड जी आहे तर ती इथं होणार आहे. पहिली जी चाचणी आहे शारीरिक कार्यक्षमता आणि मानक चाचणी, पीईटी किंवा पीएसटी म्हणतात त्याला, याच्यामध्ये हाईट बार टेस्ट द्यावी लागणार आहे. याच्यामध्ये उमेदवाराची उंची, त्याची चेस्ट आणि त्याचं वजन या तीन गोष्टींची टेस्ट केली जाणार आहे, चाचणी केली जाणार आहे, मोजलं जाणार आहे. पुढे ट्रेड टेस्ट नेमकी कशी होईल? ट्रेड टेस्ट मध्ये काय करावं लागणार आहे, त्याला ड्रायव्हिंग करावी लागणार आहे. बघा इथं driving test for light vehicle म्हणजे हलके वाहन चालवायचं आहे, त्याला पन्नास गुण आहेत, पंचवीस गुण पाडणं बंधनकारक आहे, तरच तो पास होईल किमान. पुढे त्याला हेवी वाहन चालवायचं म्हणजे जड अवजड वाहन चालवायचे, त्याला पन्नास गुण. पुढे practical knowledge of motor mechanism, तर गाडीविषयी बेसिक नॉलेज असलं पाहिजे, याला तीस गुण आहेत. तर याच्यात तुम्ही क्वालिफाईंग जे आहे तर ते झालंच पाहिजे, इथं अट टाकून देण्यात आलेली. आता जे कोणी ट्रेड टेस्ट पास होतील त्याच्यानंतर त्यांना लेखी परीक्षेसाठी बोलवलं जाणार आहे. लेखी परीक्षेमध्ये काय असणार आहे बघा, जनरल नॉलेज, जनरल अवेअरनेस म्हणजे हा जीकेचा विषय आहे, याच्यामध्ये वीस प्रश्न असतील वीस गुणांसाठी. पुढे इथं मॅथ हा गणित हा विषय असणार आहे, गणित गणितावर वीस प्रश्न. पुढे अंकगणितावर प्रश्न असणार आहे वीस प्रश्न. इथे ability to observe and distinguish याला तुम्ही रिझनिंगचा पार्ट देखील म्हणू शकता, वीस प्रश्न. आणि बेसिक नॉलेज ऑफ हिंदी आणि इंग्लिश हे भाषेचं नॉलेज आहे वीस. आणि पेपर जो आहे हा इंग्लिश अँड हिंदी या दोनच भाषेत होणार आहे फक्त, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तुम्हाला दोन तास इथं जाय तर तो वेळ मिळणार आहे. या दोन तासात तुम्हाला फक्त शंभर प्रश्न जे आहेत तर ते सोडवायचे आहेत आणि या शंभर प्रश्नांसाठी तुमच्याजवळ शंभर गुण असतील. ओके, तर अशा पद्धतीने ही टेस्ट होणार आहे. आणि चौथ्या नंबरला काय होणार आहे, तुमची वैद्यकीय चाचणी, ती महत्वाची असते. आणि अशा पद्धतीने तुम्ही याच्यासाठी जे आहे तर ते अप्लाय करू शकतात. काही जर प्रॉब्लेम असेल तर ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.